नमस्कार शेतकरी मित्रांनो कापूस पिकाचे टॉप दहाण जे भरघोस उत्पन्न रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देण्यासाठी सक्षम आहेत कीड आणि रोगाला कमी बळी पडतात कमी पाण्यावरती येणारे कोणते वाण आहेत टपोऱ्या बोंडांचे कोणते वाण आहेत भारी जमिनीसाठी कोणते वाण वापरावे याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेणार आहोत शेतकरी मित्रांनो मी कृषी पदवीर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या कृषी समाधान टेक्नॉलॉजी या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो चला तर मग पाहूया सविस्तर माहिती त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकॉनचं बटन दाबायला विसरू नका जेणेकरून सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील शेतकरी मित्रांनो कापूस पिकामध्ये टॉपचे पाच वाण पाहत असताना एक नंबरचा वाण आहे तुलसी सीड्स कंपनीचा कबड्डी शेतकरी मित्रांनो हा वाण जो आहे तो फार लोकप्रिय आहे शेतकऱ्यांमध्ये या वाणाला प्रचंड मागणी आहे शेतकरी मित्रांनो या वानाची बोंड ही टपोरे असतात पाच पाकळी बोंड असतात या वानाच्या बोंडाचं वजन हे सर्वसाधारणपणे सहा ते सात साथ ग्रॅम प्रति बोंड असं वजन आपल्याला मिळतं त्याचबरोबर कीड आणि रोगांना सहनशील असा वान आहे आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देण्याची क्षमता या वानामध्ये आहे शेतकरी मित्रांनो दोन नंबरचा जो कापूस पिकाचा टॉप वान आहे तो आहे राशी सीड्स कंपनीचा राशी सहाशे एकोणसाठ मित्रांनो या वाणाची सुद्धा रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देण्याची क्षमता आहे हा वाण जो आहे तो मध्यम ते भारी जमिनीसाठी आपण लागवड करू शकता या वाणाला पाण्याची जास्त आवश्यकता असते त्याच्यामुळं कमी पाण्याच्या ठिकाणी हा वाण आपण वापर करू नका त्याचबरोबर लवकर येणारा असा वाण आहे या वा बोंडाचं जर वजन पाहिलं तर आपल्याला सहा ते सात ग्रॅमचं बोंड हे प्रति बोंड सर्वसाधारणपणे वजन मिळतं टपोऱ्या बोंडांचा असा वाण आहे त्याचबरोबर याची लागवड करण्यासाठी आपण साडेचार बाय दीड हे अंतर ठेवू शकता हे अंतर जर आपण ठेवलं तर आपल्याला एकरी झाडं ही बसणार आहेत सात हजार चारशे झाडं बसणार आहेत शेतकरी मित्रांनो तीन नंबरचा जो कापूस पिकाचा टॉप वान आहे तो आहे प्रभात सीड्स कंपनीचा सुपरकॉट शेतकरी मित्रांनो हा जो वाण आहे तो आपण बागायती क्षेत्रासाठी वापर करू शकता त्याचबरोबर याची लागवड करण्यासाठी चार बाय दीड किंवा चार बाय दोन फुटावरती लागवड करू शकता एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसामध्ये येणारा हा वाण आहे याच्या बोंडाचं वजन हे, बोंडाच हे पाच ग्रॅम ते सहा सहा ग्रॅम प्रति बोंड असं वजन आपल्याला सर्वसाधारणपणे मिळतं हा सुद्धा वाण भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता याच्यामध्ये आहे त्याचबरोबर रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न आपण या वाणापासून मिळवू शकता शेतकरी मित्रांनो चार नंबरचा जो वान आहे तो कापूस पिकाचा टॉपचा वान आहे यु एस सत्तर सदुसष्ट यु एस ॲग्री कंपनीचा हा वान आहे शेतकरी मित्रांनो याची लागवड आपण चार बाय दोन किंवा तीन बाय दोन फूट लागवड करू शकता हा वाण जो आहे तो लवकर येणारा वाण आहे एकशे पंचावन्न ते एकशे पासष्ट दिवसामध्ये याचा कालावधी आहे त्याचबरोबर या, त्याच या वानाची सुद्धा टपोरी बोंड असतात वेचणीसाठी सोपा असा वाण आहे त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो पाच नंबरचा टॉपचा वाण आहे साई भव्य सीड्स कंपनीचा सुपर टार्गेट या वाणाचा कालावधी हा एकशे पासष्ट ते एकशे ऐंशी दिवसाचा कालावधी आहे हा उशीरा येणारा वाण आहे त्याचबरोबर याची सुद्धा जास्त उत्पन्न देण्याची क्षमता आहे मोठ्या टपोऱ्या बोंडांचा वाण आहे त्याचबरोबर वेचणीसाठी सोपा असा वाण आहे त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो हा वाण जो आहे तो उंच जाऊन पसरणारा वाण आहे त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो श्रीराम सीड्स कंपनीचा सहा नंबरचा वाण पाहणार आहोत तो आहे पंच हा वाण सुद्धा बरघोस उत्पन्न देण्याची क्षमता या वानामध्ये आहे कोरडोहो आणि बागायती क्षेत्रासाठी आपण याची लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो हा वाण जो आहे तो जास्त फांद्या करणारा वाण आहे लवकर येणारे वाण आहे म्हणजेच या वाणाचा कालावधी एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसांचा आहे बोंडाचा आकार हा मोठा असतो या वानापासून वजनदार बोंड मिळतात प्रत्येक बोंड हे सहा ते साडेसहा ग्रॅमचं मिळतं रोगशोषक किडींसाठी सहनशील आहे पूस वेचणीसाठी सोपा आहे खत नियोजन फवारणी नियोजन कीड रोग विद्रव्य खतांच्या फवारण्या हे नियोजन केल्यानंतर भरघूस उत्पन्न देण्याची क्षमता या वानामध्ये आहे पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता जास्त आहे शेतकरी मित्रांनो हा वाण कोरडोग क्षेत्रामध्ये लागवड करण्यासाठी उपयुक्त असा वाण आहे शेतकरी मित्रांनो यापैकी कापूस पिकाचा कोणताही वाण आपण लागवड करू शकता किंवा आपल्याला माहिती असेल जास्त उत्पन्न देणारा तर आपण तो सुद्धा वाण आपल्या शेतामध्ये लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो कोणताही वाण सिलेक्ट करा परंतु आपलं खत नियोजनसुद्धा गरजेचं आहे कारण खत नियोजन, नियोजन योग्य केलं तर आपलं उत्पन्न हे वाढणार आहे फक्त वरायटीचं सिलेक्शन करून आपल्याला उत्पन्न मिळत नसतं तर सर्व गोष्टी आपल्याला पाहायला लागतात लागवडीच्या वेळी कपाशी पिकाला खत देणं फार गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो लागवडीच्या वेळी आपण दहा सव्वीस सव्वीस एकरी एक ते दीड बॅग देऊ शकता त्याचबरोबर सल्फर हे आठ ते दहा किलो प्रति एकर क्षेत्रासाठी लागवडीबरोबर द्यायचं आहे त्याच्यानंतर एक महिन्यानंतर तीस ते चाळीस दिवसांनी लागवडीच्या नंतर बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा एक बॅग आपल्याला प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायचं आहे त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट हे आठ ते दहा किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये आपल्याला द्यायचं आहे शेतकरी मित्रांनो योग्य वेळी योग्य खतमात्रा दिल्यावरती सुद्धा आपल्याला पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत एकर क्षेत्रामधून उत्पन्न मिळू शकतं शेतकरी मित्रांनो त्याचबरोबर अजून भरपूर वाण आहेत जे भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता आहे राशी सीड्स कंपनीचा सातशे एकोणऐंशी त्याचबरोबर यु एस ॲग्री सीड्स कंपनीचा यू एस सातशे चार यू एस सत्तर सदुसष्ट त्याचबरोबर जय हो हा श्रीकर सीड्स कंपनीचा टपोऱ्या बोंडांचा सुद्धा चांगला वाण आहे कावेरी सीड्स कंपनीचा जादू मैको कंपनीचे जे वाण आहेत जंगी आहे धनदेव आहे धनदेव प्लस आहे त्याचबरोबर मोक्ष हा सुद्धा एक कपाशी पिकाचा चांगला वाण आहे अजित सीड्स कंपनीचा अजित एकशे पंचावन्न हा सुद्धा एक खूप चांगलं उत्पन्न देणारा वाण आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जो योग्य वाटतो तोच वाण आपण आपल्या शेतामध्ये लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो आपल्याला भरघोस उत्पन्न घेण्यासाठी लागवडीचं अंतरसुद्धा अंतर फार महत्वाचं आहे योग्य अंतर असणं फार गरजेचं आहे कोरडो क्षेत्रामध्ये आपण दोन लाईनमध्ये चार फूट अंतर ठेवायचं आहे आणि दोन रोपांमध्ये दीड फूट अंतर ठेवायचं आहे या अंतराने लागवड केल्यानंतर आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये सात हजार चारशे ही झाडं कपाशीची मिळणार आहेत त्याचबरोबर बागायती क्षेत्रामध्ये आपण पाच बाय दोन फूट हे अंतर ठेवायचं आहे या अंतराने आपल्याला चार हजार चारशे चाळीस ही झाडं आपल्याला कपाशीची एकर क्षेत्रामध्ये मिळणार आहेत शेतकरी मित्रांनो कपाशी पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी पाणी व्यवस्थापन सुद्धा महत्वाचं आहे पाठ पाण्यानं पाणी देताना दहा ते बारा दिवसाच्या अंतरानं पाणी द्यायचं आहे हे अंतर हे पावसावर अवलंबून आहे ते कमी जास्त होऊ शकतं फुलं उमलणं बोंड धरणं आणि भरणं या महत्वाच्या अवस्था असून या अवस्थांच्या काळात वेळच्या वेळी पाणी देणं फार गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो फुलांची आणि बोंडांची गळ थांबवण्यासाठी आपल्याला काही संजीवकं वापरावी लागतात त्यामध्ये आपण नॅपथॅलिक ॲसिडिक ॲसिड हा जो घटक आहे हा घटक प्लॅनोफिक्स यामध्ये या औषधामध्ये मिळतो तर आपण हे प्लॅनोफिक्स जे औषध आहे हे जे संजीवक जे आहे ते पंचेचाळीस मिली प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये घेऊन मिसळून या मिश्रणाची फवारणी फुले येण्याच्या वेळी करायची आहे दुसरी फवारणी त्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी करायचे आहे याच्या माध्यमातून फुलांची आणि बोंडांची गळ थांबण्यासाठी मदत होते शेतकरी मित्रांनो कापसाच्या वेचणीची वेळ जर पाहिली तर लागवडीनंतर एकशे तीस ते एकशे ऐंशी दिवसांनी कापूस वेचणीतील अंतर जर पाहिलं तर सर्वसाधारणपणे पंधरा दिवसाचं अंतर असतं प्रत्येक वेचणीचं उत्पादन जर पाहिलं तर तीन ते चार क्विंटल प्रति एकर आपल्याला मिळू शकतं संपूर्ण उत्पन्न कमीत कमी बारा जास्तीत जास्त पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत आपण उत्पन्न कापूस पिकाचं प्रति एकर क्षेत्रामधून घेऊ शकता शेतकरी मित्रांनो माझा हा व्हिडिओ आपला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकॉनचं बटन दाबायला विसरू नका जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील शेतकरी मित्रांनो आपल्याला शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर आपण किसान कॉल सेंटर टोल फ्री नंबर अठराशे ऐंशी पंधरा एक्कावन्न यावरती सकाळी सहा ते रात्री दहा या वेळेमध्ये कॉल करू शकता हा नंबर दररोज शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्रालय भारत सरकार यांनी सुरू केलेला आहे तर यावरती आपण संपर्क करून माहिती घेऊ शकता धन्यवाद